तर हॅलो मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? होप करतो की खूप मस्त असाल आणि मस्त राहा. तर सगळ्यांना माझा राम राम. ना आज खूप होता आम्हासाठी महत्त्वाचा दिवस. तर आज होता 31st. तर आम्ही 31st आता करत आहोत पार्टीची तयारी. तर हे बघा.
आज की रात बड़ा इश्क का आंखों से लीजिए.
तर तुम्ही आता एक गाण्याचा आस्वाद घेतला. तर अशा प्रकारचे खूप गाणे आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे तर आता सुरुवात आहे. तर चला आता दुसरं गाणं बघा.
अरे आज की रात मजा इश्क का आंखों से लीजिए.
तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बिहाइंड the scene काय होते, तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला फुल दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला व्हिडिओ स्किप नका करू. तर बघा व्हिडिओ. आम्ही जायला निघालो, इतक्यामध्येच माझ्या चिमुकल्या फॅननं मला आवाज दिला. तर मला पाहून यांच्या रिॲक्शन बघा काय होते. तर
अरे मम्मी रे, अरे बाप रे.
सारी उम्र मैं जोकर जा बणिया रहा.
हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं?
एवढा बोलून आता आपण जातो आपल्या दुसऱ्या टप्प्याकडे. दुसरा टप्पा म्हणजे आपल्याला आता विटा जमा करायच्या आहेत. विटा म्हणजे ते कशासाठी, तर बघा.
तर आता आम्ही नेऊन राहिलो विटा. विटा कशासाठी, तर विटा आता आम्ही स्वयंपाकासाठी चूल बनवण्यासाठी तर विटा नेत आहोत.
तर फायनली आम्ही आमच्या लोकेशनवर पोहोचलो. तर तुषार दादा आता चुलीचा मेजरमेंट घेत आहेत. मेजरमेंट म्हणजे ते यांनी केला आहेत ITI. तर त्यांना पुरा अनुभव आहे सगळ्या गोष्टीचा. तर बिहाइंड the scene बघा काय होते.
तर आता आम्ही जात आहोत आमच्या डीजेचा सेटअप करायसाठी. तर डीजे म्हणजे आम्ही आता वायर, डीजेसाठी जे वायरिंग लागत आहे ते आता वायरिंग सप्लाय करतो आहोत. तर बघा आता आम्ही काय करतो नंतर.
तर आमच्या डीजेला लागणारी सप्लाय आहे ते आम्हाला मिळाली. तर राकेश आणि तुषार हे दोघे मिळून आता अरेंजमेंट करतायत. तर आता आम्ही जात आहोत घरी डीजेचा सेटअप आणायला. तर बघा काय होते. तर आम्ही घरी जात होतो, इतक्यामध्येच तुषार आणि मुकेश यांनी विचार केला की आपल्याकडे काड्या नाही आहेत. तर हे दोघं आता काड्याचा अरेंजमेंट करतात. तर बघा हे कसे करतात. तर दोघांची मजा. तर यांचं काही जमला नाही. तर आता आम्ही जात आहोत घराकडे. तर मी म्हटलो की चला आपण आता असं तर होत नाही, तर आपण घरून तरी आणून काड्या. एवढे म्हणून आता आम्ही जात आहोत घरी काड्या आणायला, काडी आणायला. खरं सांगा मित्रांनो, मी छान दिसतो ना या दोघांपेक्षा? सांगा बरं.
नहीं. <laughs>
अरे यार, मी लहानपणीत खूप गोरा होतो, उन्हात जाऊ जाऊ काळा झालो. तुम्हाला का माहीत आहे तर. तर फायनली आम्ही गप्पा मारता मारता पोचलो आता घरी. घरी येऊन बघतो तर काय,
ओ आज मेरी दिल जानी तबाही पक्की है, आज मेरी दिल जानी.
घरी जाऊन बघतो तर काय, घरी चिकनच कापत होते. तर त्यांना म्हणलं तुम्ही चिकनच कापा, तर आम्ही आता काड्या घेऊन जातो आमच्या लोकेशनवर. तर फायनली आम्ही पोहोचलो. पोहोचल्यानंतर राकेश आता हा चूल पेटवत आहे. चूल पेटवल्यानंतर तुषार हा आता गजाचा मेजरमेंट घेत आहे, त्याच्यानुसार आम्ही चूल ठेवू. ते झाल्यानंतर आम्ही तुरंत आता भात बनवायला तयारी करतो. तर तुषारवरने तांदूळ वगैरे धुतले. धुतल्यानंतर आता हे बघा. तर तुम्ही आता बघा व्हिडिओ आम्ही काय काय करतो तर न कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसं वाटला तर. ठीक आहे, बघा. ते झाल्यानंतर आम्ही लगेच आता आलो होतो ना आम्ही कनेक्शनकडे, कारण आपल्याला करायचं होतं डीजे सेटअप. तर आता तुषार, पिंटू, सुमित ना तुषार भाऊ ITIवाले हे आता डीजेचा सेटअप केला. त्याच्यानंतर आमचा साऊंड सर्व्हिस चालू झाला. तर हे बघा काही फरमाईश.
सैया जी बाजा बाजा.
तर आमच्या सर्व गोष्टीच्या अरेंजमेंट झाल्यानंतर आता आम्ही वळताहून आमच्या मेन कार्यक्रमाकडे. कार्यक्रम म्हणजे आता चिकन बनवायच्या विधीकडे आता आम्ही जात आहोत. तर हे बघा आता आम्ही काय काय करतो, तर बघा सांगा आम्हाला. आता वळू आपल्या डॅन्सच्या टप्प्याकडे. तर बघा आता, तर किशोर भाऊ घेऊन येतात एक रेकॉर्डिंग डान्स.
कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन.
तर फायनली आमचे चिकन बी शिजून हे रेडी आहे. तर आता आम्हाला वाटत आहे थंडी, राकेश भाऊला खास करून, त्याच्यामुळे आता आम्ही विस्त शेकत आहोत. तर विस्त शेकून झाल्यानंतर आता बघा आमचा डान्सचा कार्यक्रम ना तुम्हाला कसं वाटते तर मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा.
तर फायनली आमचा डान्स वगैरे झाला. झाल्यानंतर आता आम्ही जेवणाकडे वळलो. आता हे बघा, जेवण करता. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला सांगा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.